मुलांनो, मी आपल्या समोर आज एक भ्रम नावाची बोधकथा सादर करणार आहे. भ्रम. एक कुटुंब प्रमुख असतो, जो त्या कुटुंबाची सगळी जबाबदारी स्वतः पेलत असतो. त्याचं एक छोटस दुकान असतं आणि त्या दुकानावरती जे उत्पन्न होईल, अर्निंग होईल, त्यावरती तो आपलं कुटुंब चालवत असतो. परंतु त्याला मीच सगळं करतोय, मीच सगळं करतोय याचा एक दुराभिमान त्याच्या मनामध्ये निर्माण होतो. नेहमी सांगताना तो सांगायचा, माझ्यामुळेच कुटुंब आहे, मीच सगळं करतोय, मीच सगळं करतोय. आणि तो व्यक्ती कुटुंब प्रमुख एकदा एका सत्संगाला गेला. सत्संगाला गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे साधू महाराज होते, जे महंत आले होते, त्यांनी त्यांच्या प्रवचनामध्ये सांगितलं की या जगामध्ये कोणाचंच कोणावाचून काही अडत नाही. हे वाक्य ऐकल्यानंतर त्या कुटुंब प्रमुखाला जरा त्याचा अभिमान मान थोडा दुखावला. सत्संग संपल्यानंतर त्यानं मुद्दाम त्या महंताची, त्या महाराजांची भेट घेतली. त्याला विचारलं, महाराज तुम्ही असं का म्हणाला की या जगामध्ये कुणाचं कुणावाचून काही अडत नाही? ते म्हणे, हो, मी बोललो त्याच्यावरती मी ठाम आहे. ते म्हणे कसं? तो म्हणे, मी तर, तो कुटुंब प्रमुख म्हणला, मी तर सगळ्या माझ्या घराचा मी स्वतःहून खर्च करतो, माझ्यामुळे सगळे आनंदित, मी सगळा गाडा हाकतो, मीच दुकान चालवतो, मी आहे म्हणून सगळे आनंदित, मी आहे म्हणून सगळं चालतंय. ते म्हणे ठीक आहे, असं वाटतंय ना तुला, एक काम करू आपण आता, तू फक्त घरच्यांना न सांगता एक महिनाभर गायब व्हायचं, अज्ञातस्थळी निघून जायचं, मी पुढचं काय तर बघतो. त्यामुळे ठीक आहे, झाला तो गायब. या साधू संत, या संतांनी गावामध्ये आवई उठवली, त्याच्या कुटुंबापर्यंत निरोप पोहोचवला की असा अमुक अमुक हा दुकानदार जंगलामध्ये गेला आणि सिंहाने त्याची शिकार केली, सिंहाने त्याला खाऊन टाकलं. घरच्यांना 2-4 दिवस दुःख व्यक्त केलं, आरडाओरड झाली, सगळे बोंबलले. 8-10 दिवसामध्ये सगळे विधी झाले. विधी झाल्यानंतर त्या ठिकाणचे असणारे एक व्यावसायिक होते, त्या व्यावसायिकांनी तो सदग्रस्त असल्यामुळे त्याच्या मोठ्या मुलाला नोकरी दिली.
सगळ्या गावकऱ्यांना आस्था होती. गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून त्याच्या त्या मधल्या मुलीचं लग्न केलं. छोटा मुलगा होता, त्याच्या शिक्षणाचा खर्च एका गावामधल्या एका धनिकानं, चांगल्या श्रीमंत माणसानं उचलला. आणि उचलल्यानंतर झालं सगळं त्यांचं चाललं होतं मजेमध्ये. महिन्यानंतर या संतांना निरोप पाठवला त्याला, ये म्हणे आता गावी ये, संध्याकाळच्या वेळी ये म्हणे. आला हा, आला आणि दरवाजावरती थाप मारली. बायकोला म्हणे, ए दार उघड. बायको चक्रावली ना, खिडकीतून डोकावून बघितलं तर नवरा. घाबरली ना ती, नवरा मरून तर महिना झालं, हे काय त्याचं भूतभीत आलंय की काय? ती म्हणाली, नाही नाही, मी दरवाजा उघडणार नाही. अगं ते म्हणे, उघड, मी तुझा नवरा आहे. नाही म्हणे, तुम्ही भूत आहेत. नाही, आम्ही आमचं सुखी आहोत, तुम्ही जा. आम्ही सगळे सुखी आहोत, समाधानी आहोत, तुम्ही जा. आतून हे बायकोचे शब्द ऐकताच त्याचा जो भ्रम झालेला होता की मीच सगळं करतोय, माझ्यामुळंच कुटुंब आहे, हा जो भ्रम होता हा त्याचा भ्रम सगळा गळून पडला. तर लक्षात आलं त्याच्या की या जगामध्ये कोणाचंच कोणा वाचून काही राहत नाही. या बोधकथेतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे. जग हे नेहमी चालत आलेलं आहे आणि पुढेही चालणार आहे. म्हणून म्हणतात ना, किती राजे आले नि गेले, त्याविन जग का ओसची पडले. अरे कोणाचं कोणा वाचून या जगामध्ये काहीच राहत नाही. त्यामुळे आपण आपल्या कार्याचा कधी दुराभिमान बाळगायचा नाही. आपण आपलं कार्य निस्वार्थपणे अविरत चालू ठेवणं यालाच तर खरं जीवन म्हणतात. धन्यवाद.